दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात हालचालींना चांगलेच उधाण आले आहे. त्यातच नेते मंडळी एकमेकांवर दावे प्रतिदावे करण्याची संधी सोडत नाहीये. नेते मंडळी एकमेकांवर जोरदार निशाणा साधतायत. घड्याळ चिन्हाच्या बदललेल्या वेळेवरून रोहित पवार यांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली आहे. पक्ष आणि चिन्ह चोरल्याचा आरोप करत रोहित पवारांनी अजित पवार गटातील नेत्यांचा उल्लेख चारसो बीस गँग असा केलाय. दरम्यान काय म्हणाले रोहित पवार पाहूयात.
आपल्या काळामध्ये होता आणि आता त्या घड्याळामध्ये चार वाजून वीस मिनिटं वाजले. काय कलम असतं चार वीस? कशाचं असतं? त्याचा अर्थ काय असतो बरं मला सांगा. काय? फ्रॉड, फ्रॉड, फ्रॉडचं असतं. आता पक्ष चोरून नेला, चिन्ह चोरून गेला, ह्याला काय म्हणणार आपण? चारशे वीसच म्हणणार ना. ही चारशे वीस करणारे सगळे गँग आहे, आता भाजप बरोबर गेलेली, पण ती जास्त काळ काय सत्तेत तिथं राहणार नाही.
पक्ष आणि चिन्ह चोरून चारसो बीस गँग भाजप सोबत गेलीय. घड्याळाची वेळ बदलून चार पॉईंट वीस चार वीस केलीय. यामुळे ही चारसो बीस गँग जास्त वेळ सत्तेत राहणार नाही अशी टीका रोहित पवार यांनी अजित पवार गटावर केली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.